नमस्कार मंडळी, आज मस्त आपण आहे ना काशीफळाचा होता हलवा करणार आहोत, एक नवीन रेसिपी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. याचे मागचे साल असे काढून घेणार आहे आपण सुरीनं किंवा पिलरच्या साहाय्यानं पतले एकदम, आणि खोबरा किसनीनं किसून घेणार आहोत आपण काशीफळाला. स्वच्छ धुवून घेतलेली मी आणि मागचे साल काढून घेतलेले बघू शकता आपण, या प्लेन करून घेतलेले आहे. आता जसे आपण गाजर वगैरे किसतो त्याप्रमाणेच याला आपण किसून घेणार आहोत. खूप छान होतो हा हलवा, उपवासासाठी ते एक नंबर आहे. आणि असं पण आपण कधी पण करू शकतो. एकदम पतले पतले स्लॅसलेस पडतात त्याचे, बघू शकता किती मस्त आहे. याप्रमाणे आपण सर्व असा काशीफळ किंवा डांगर, भरपूर नाव आहे याला, तुमच्याकडे काय म्हणता मला माहीत नाही, पण आमच्याकडे काशीफळ, डांगर, गंगाफळ असे म्हणतात. बघू शकता तुम्ही किती छान पडत आहे. खूप भारी किस होतो आणि हलवा पण एक नंबर होतो. मस्त तूप टाकून घेणार आहे आपण, दोन ते तीन चमचे तूप टाकलेले आहे. अजून आपल्याला लागले तर आपण तूप टाकून घेणार आहे. बाकीचे साहित्य आपण ड्रायफ्रूट, इलायची नंतर टाकू. आता किसलेला आपण काशीफळ आहे तो बघू शकता किती छान झालेला आहे किस, तूपही वितळलेले आहे. मस्त फ्राय करून घेणार, बघू शकता आपण. एका साईडला दूध पण तापत आहे मस्तपैकी. अजून थोडीशी तूप टाकून घेणार, चमचा भर का असत नाही टाकून घेणार. फ्राय केल्यानंतर खूप भारी लागतो. तीन मिनटं झालेले आहे फ्राय करून, मस्त सॉफ्ट झालेले आहे ते. आता दूध टाकून घेणार आहे. कपाने आधी आपण दोन कप दूध टाकून घेणार आहे, मोजून टाकणार आहे मी दूध, कारण की एकदम सॉफ्ट आहे काशी फळ, तर आपल्याला काही जास्त शिजवायसाठी दूध वगैरे लागणार नाही. बघू शकता मी दोन कप दूध टाकलेले आहे. आता झाकण ठेवणार आहे मस्तपैकी.
झाकण
प्रति स्क्रूड्रायव्हर నాకు భగవాన్ ఖరాబ్ పెట్టాను కదా.
आपण असा चमचा ठेवू शकता, कारण की दूध टाकून ते वरती जातं, वाफल्यानंतर उतू जातं वरती, बघू शकता आपण. तर मग थोडं झाकण आपण काळजीपूर्वक, आणि काशी फळा दूध म्हणजे त्याच्या अंगचा आणि पाणी राहतं, त्यामुळे आपण दूध कमी जास्त लागू शकते.
अरे एमसीबी गाडी कंप्लीट
पूर्ण दूध आटलं का पुन्हा आपण पुढची प्रोसेस करू. मग
अरे एमसीबी गाडी.
थोडेसे ड्रायफ्रूट कट कट करून घेणार मस्तपैकी सुरीच्या सहाय्याने. थोडीशी कट केलेली आहे मी खाली त्याच्या, तरी आपण जाड वाटल्यास तर डाळ जाड ठेवा. इलायची पण अशी आपण घरीच कुटून घेतलेली ग्लासमध्ये, मस्त लागते. पावडर काही एवढी व्यवस्थित नसते, बघू शकता कट करून घेतले. थोडासा ओलसरपणा बाकी याला, तोपर्यंत आपण साखर टाकणार आहे, तेव्हा साखर एकदम मुरजेल त्याच्यात. आणि किंवा ड्राय वगैरे केलं तर मग साखरेची अशी कचकच लागते, त्यासाठी आता सर्व दूध आटून घेतलेले आणि थोडीशी बाकी ओलसरपणा बघू शकता आपण, एकदम रबडीसारख्या झालेले आहे ते. आता साखर दोन वाटी किस घेतलेला होता मी काशीफळचा, आता एक वाटी साखर टाकणार आहे. आपल्याला जशी गोड आवडेल त्याप्रमाणे आपण साखर टाकून घेणार. मस्त मिक्स पाहू शकता, अजून पाणी सुटलेले आहे साखरेचे. आज जोपर्यंत हा ड्राय होत नाही तोपर्यंत मस्त शिजवून घेणार आहे. दमोरा शिजवायला पाहिजे हलवा हा, कारण की याचे शिंतोडे खूप उडतात त्याचे बुडबुडे अंगावर, त्यासाठी सावकाशपणे दमोरा शिजवायला पाहिजे. कुठून घेतलेली विलायची मस्त मिक्स करणार. इकडे छान छोटी कढई ठेवलेली आहे मी ड्रायफ्रूट तळण्यासाठी, त्याच्यात तूप टाकून घेणार आहे. एक मिनटं गॅस चालू करून घेते, बघू शकता आपण. आणि त्याच्यात आता थोडे तूप टाकणार आहे, एक ते दीड चमचा, आणि ड्रायफ्रूट तळणार. मस्त ड्रायफ्रूट तळून घेणार आहे कढईत छोट्या, क्रंची होतात मग ते.
टाकून घेणार मस्त. किती भारी तडका बसलेला आहे. बघू शकता किती छान झालेला आहे आणि कलर किती भारी आलेला आहे त्याला. त्याचे स्वतःचेच कलर किती मस्त आलेले आहे आणि एकही दोरा किंवा किसलेला ते राहिलेला नाही, एकदम स्मूथ झालेला आहे आपला शिऱ्यासारखा. मग करताय ना एकादशीला गोड खावं वाटतं ना. दहा ते पंधरा मिनिटात हा शिरा तयार होतो, हलवा तयार होतो दहा ते पंधरा मिनिटात. खूप भारी पण झालेला आहे. बघू शकता किती स्मूथ आणि तेलही सुटलेले आहे छानपैकी. आता आपला हलवा तयार झालेला आहे. गॅस बंद करणार आहे.